श्री swami samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण छोट्या छोट्या vastu tips जाणून घेणार आहोत. 10 vastu tips आपण जाणून घेणार आहोत. तशा बघायला गेले तर vastu tips भरपूर असतात, त्या संबंधातले आपले व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर आहे, यापुढेही तसे व्हिडिओ येणारच आहे. ते व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. आज 10 गोष्टी सांगणार आहे, त्या देखील आवर्जून पाळा. नक्कीच तुमच्या सुखी संसारासाठी, सुखी कुटुंबासाठी त्याची मदत होणार आहे. सगळ्यात पहिली vastu tips, दर अमावस्येला, महिन्याच्या दर अमावस्येला घरावरून दही भात ओवाळून टाकावा. दही भात उतरवल्याने आपल्या घराची जी नजर आहे ती निघून जाते, जी वाईट दृष्ट लागलेली आहे ती निघून जाण्यास मदत होते. त्यानंतर दर पौर्णिमेला मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर 5 कापराच्या वड्या आवर्जून जाळाव्या. याने देखील घरातील नकारात्मकता दूर जाण्यासाठी मदत होते. कापूर म्हटलं तर औषधी देखील आहे, त्यासोबतच धार्मिकदृष्ट्या कापराला खूप महत्त्व आहे हे आपण जाणतोच. त्यामुळे 5 कापराच्या वड्या आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर जाळायच्या आहे. नक्कीच घरातल्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी देखील याने मदत होते. त्यानंतरची तिसरी vastu tips, घराची साफसफाई करताना किंवा मग जळमट काढण्यासाठी किंवा जुने कपडे असतात किंवा जुनं भंगार असतं ते काढण्यासाठी नेहमी शनिवारचा दिवस निवडावा. शनिवारच्या दिवशी अशा प्रकारे जर आपण वापरात न येणाऱ्या वस्तू काढून टाकल्या किंवा जळमट काढली तर त्यासोबतच आपल्या घरातील नकारात्मकता देखील बाहेर जाण्यास मदत होत असते. त्यामुळे आवर्जून शनिवारचा दिवस निवडावा. या उलट गुरुवारच्या दिवशी कधीही जास्तीची साफसफाई करू नये. त्यानंतरची चौथी vastu tips, आपला जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजावर 64 योगिनी यंत्र हे आवर्जून लावावं. तुमच्या इथे जर कुठे दिंडोरी प्रणित केंद्र असेल त्या ठिकाणी हे सामान मिळत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही आवर्जून 64 योगिनी यंत्र घ्यायचं आहे. बघा, तांब्यामध्ये देखील मिळतं आणि त्यासोबतच प्लास्टिकमध्ये देखील मिळतं. तात्पुरतं तुम्ही ते लावलं तरीही चालेल, परंतु एखादी अष्टमी बघून तुम्ही तांब्याचं देखील घेऊन आपल्या मुख्य दरवाजावर लावायचं आहे. आता 64 योगिनी यंत्र का लावायचं तर ह्या दत्त महाराजांच्या दासी आहेत आणि त्या जर आपल्या मुख्य दरवाजावर असतील तर नक्कीच आपल्या घरामध्ये वाईट शक्ती कधीही प्रवेश करणार नाही आणि घरामध्ये ज्या वाईट शक्ती ऑलरेडी घुसून बसलेल्या आहे त्या बाहेर जाण्यासाठी देखील हे यंत्र आपली मदत करणार आहे. त्यासोबतच दर अष्टमीला ह्या यंत्राची पूजा करणं देखील गरजेचं आहे. आता दरवाजावरून काढण्याची गरज नाही, त्याच ठिकाणी आपल्याला त्याला हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आहे आणि अशा पद्धतीने पूजा करायची आहे. परंतु 64 योगिनी यंत्र लावताना नेहमी अष्टमीचाच वार निवडावा हे लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर पाचवी vastu tips, वास्तू नेहमी तथास्तु म्हणत असते हे आता आपण लहानपणापासून आपल्या मोठ्या मोठ्या लोकांकडून ऐकलेलं आहे, तरीही आपण कधी कधी हे विसरून जातो. त्यामुळे वास्तू जर नेहमी तथास्तु म्हणत असते तर काहीही बोलताना आपण विचारपूर्वकच बोलायला हवं, नेहमी सकारात्मकच बोलायला हवं. आता उदाहरणार्थ आपण नेहमी म्हणतो माझं कसं होईल, मला यामध्ये यश मिळेल ना, असे वाक्य वापरण्याऐवजी आपण नेहमी म्हणायचं आहे माझं चांगलंच होणार आहे, मला ह्या कामामध्ये यशच मिळणार आहे. जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने बोलणार आहात तेव्हा वास्तूकडे हा संदेश आपोआप पोहोचवला जाणार आहे आणि वास्तू त्यावेळेस तथास्तु म्हणणार आहे. जेव्हा वास्तू तथास्तु म्हणते तेव्हा त्या गोष्टी सत्यात उतरायला वेळ लागत नाही. त्यानंतरची पुढची सहावी जी vastu tips आहे ती अशी की चपाती बनवताना नेहमी तव्यावर थोडंसं दूध शिंपडायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला चपाती टाकायची आहे. त्यानंतरची चपाती जी पहिली चपाती आहे ती तुम्ही गाईला देऊ शकता. जर गाई नसतील तर मग तुम्ही पक्ष्यांना देखील ती चपाती टाकू शकतात, कुत्र्याला देऊ शकतात, पण पहिली चपाती ही नेहमी मुक्या जनावरांना खाऊ घालायची आहे. यानंतर लक्ष्मी स्थिर राहावी आणि आपलं आरोग्य चांगलं राहावं यासाठी तव्याच्याच बाबतीत अजून एक गोष्ट सांगायची झाली तर ती अशी की आपल्याच स्वयंपाकघरातील तवा हा नेहमी अशा पद्धतीने ठेवावा जेणेकरून बाहेरून जी व्यक्ती येते त्या व्यक्तीची सहजासहजी नजर त्या तव्यावर पडणार नाही. या उलट आपल्या घरातील जो तवा आहे तो नेहमी सरळ ठेवावा, कधीही पालथा मारून ठेवू नये. तव्याच्या बाबतीत हा एक नियम देखील आपल्याला पाळायचा आहे. त्यानंतरची पुढची जी वास्तू टिप्स आहे ती अशी की घरामध्ये आवर्जून तुळशीचं रोप असावं हे आपण ऐकलेलंच आहे. आता तुळस ही आपल्या घरामध्ये असतेच असते, पण कोरपड देखील आपल्या घरामध्ये आवर्जून लावायला हवी. कोरपड म्हटलं तर औषधी तर आहेच आहे, परंतु कोरपडीमध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचा देखील गुणधर्म आहे हे बऱ्याच लोकांना ठाऊक नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये जशी आपण तुळस कंपल्सरी लावतो तशाच पद्धतीने कोरपडीचा एक छोटंसं रोप कुंडीमध्ये आपल्याला लावायचं आहे. त्यानंतरची पुढची वास्तू टिप जी आहे ती अशी, मीठ, पैसे, झाडू हे सगळं लक्ष्मीकारक आहे आणि हे आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे आणि म्हणून ह्या गोष्टी कधीही सायंकाळी कुणालाही देऊ नये. अगदीच कुणी अगदीच तुमच्याकडे मागितलं तरीही स्पष्ट एक वेळेस नाही म्हणा, परंतु ह्या गोष्टी कधीही संध्याकाळच्या वेळेस कुणाला देऊ नये. खरं तर मीठ हे असं आहे ना की कधीच कुणाला द्यायचं नाही, परंतु पैसे किंवा झाडू तात्पुरतं कुणाला गरज लागली तर आपण तेवढ्या वेळासाठी देत असतो, पण देताना वेळ मात्र पाळायची आहे, कारण संध्याकाळची वेळ म्हणजे लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि जेव्हा लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते तेव्हा जर आपण ह्या लक्ष्मीकारक वस्तू दुसऱ्यांना देत असू तर आपल्याकडे आलेली जी लक्ष्मी आहे ती आल्या पावली परत जाते आणि आपल्याकडे परत येत नाही. त्यामुळे हा नियम आपल्याला आवर्जून पाळायचा आहे. त्यानंतरची दहावी जी वास्तू टिप्स आहे ती अशी की हळद. आता हळद म्हटलं तर हळदीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि भरपूर व्हिडिओमध्ये हळदीचे गुणधर्म आपण जाणून घेतलेले आहे. हळद नकारात्मकता शोषण्याचं काम करते, त्याचप्रमाणे हळदीमुळे आपल्या आरोग्याला देखील फायदा होत असतो. त्यासोबतच हळद दान केल्याने आपल्या आरोग्याच्या ज्या समस्या आहेत त्या सुटण्यासाठी मदत होते, त्यासोबतच आर्थिक अडचणी सुटण्यासाठी मदत होते, गुरुची कृपा आपल्यावर होण्यासाठी मदत होते. आता हळद दान कुठे करायची तर हे बघा, एखादी गरजू व्यक्ती असेल तर तिला तुम्ही हळद दान देऊ शकतात. मंदिरामध्ये भंडारा वगैरे बनवला जातो त्या ठिकाणी देखील तुम्ही हळद दान देऊ शकतात. अशा पद्धतीने हळदीचं दान केलं तर त्याचे तुम्हाला प्रचंड लाभ मिळणार आहे. त्यामुळे हळदीचं दान आवर्जून करा. शक्यतो गुरुवारच्या दिवशी हळदीचं दान केलेलं उत्तम राहील. तर स्वामी भक्त हो, छोट्या छोट्या वास्तू टिप्स होत्या परंतु नक्कीच तुमच्यासाठी महत्त्वाच्या ठरतील अशाच होत्या. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. काही शंका असतील तर कमेंटमध्ये आवर्जून विचारा. पुन्हा पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.